सिलेक्शन कमिटीला जेव्हा जाग येते, रायगडाला जेव्हा जाग येते, तसं सिलेक्शन कमिटीला जेव्हा जाग येते, मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे की T twenty पाठोपाठ वन डेची कॅप्टनशिपसुद्धा रोहित शर्माच्या हाती सोपवण्यात आलेली आहे. महत्त्वाचा निर्णय हा गोईंग फॉरवर्ड तर फारच महत्त्वाचा निर्णय आहे, कारण ज्या वेळेला टी ट्वेंटीची कॅप्टनशिप विराट कोहलीनी सोडली तेव्हा त्यांनी थोडंसं दादागिरीत सांगितलं होतं की टेस्ट आणि वन डेचा कॅप्टन मात्र मीच आहे. त्यावेळेला खरं तर धोक्याची सूचना मी आपल्या या क्लिपमधनं दिलेली होती की तुम्ही पूर्वीच्या काळामध्ये ही दादागिरी करू शकत होता. जय शाह आणि Sourav Ganguly पदाधिकारी असताना तुम्ही हे दादागिरीत सांगू शकत नाही. आणि मला वाटतं निवड समितीने जो निर्णय घेतला आहे हा त्या अनुषंगानेच असणार की आता मर्यादित षटकांची कॅप्टनशिप वेगळी राहील, व्हाईट बॉलची वेगळी राहील, रेड बॉलची वेगळी राहील. पहिल्यांदा एक गोष्ट क्लिअर केली पाहिजे की टेस्ट क्रिकेटमध्ये विराट कोहली कॅप्टन म्हणून जबरदस्त यशस्वी आहे, जबरदस्त, हे मान्य करायला लागेल, कारण आकडे तसं बोलतायत, त्याचा परफॉर्मन्स तसं बोलतोय, टीमचा परफॉर्मन्सही तसं बोलतोय. वन डेच्या बाबतीत तसं म्हणता येईल का? काही प्रमाणामध्ये वन डे आणि टी ट्वेंटीमध्ये सुद्धाही तो यशस्वी ठरत होता, परंतु जे I C सीच्या टुर्नामेंट आहेत त्याच्यामध्ये मात्र त्यांना सूर गवसत नव्हता. त्याला कारण असं आहे की सर्व गोष्टी स्वतः करायची एक प्रकारची जिद्द रवी शास्त्री आणि विराट कोहलीकडे होती. निवड समितीला सुद्धा कडेला घेऊन आपल्याला पाहिजे त्या प्लेयर्सची फिल्डिंग लावणं हे कॅप्टनला हरकत नाही, तो हक्कच असतो, परंतु तुम्ही कोणाला बॅक करणार आणि कोणाला नाही. एकोणीसच्या वर्ल्ड कपमध्ये सुरुवातीला रिषभ पंतला टीममध्येच घेतलं नाही, विजय शंकरला टीममध्ये घेतलं, त्याला चार नंबरचा बॅट्समन म्हणून घेतलं आणि ज्या वेळेला विजय शंकरच्या पायाला दुखापत झाली ती काही प्रमाणामध्ये संघ व्यवस्थापनानं लपवून ठेवली. मैदानावरती हजर असलेल्या एका सिलेक्टरच्या हे निदर्शनास आलं की विजय शंकर बॉलिंग करत नाहीये. त्याच्यानंतर जेव्हा खोदून खोदून विचारलं गेलं तेव्हा सांगण्यात आलं की त्याच्या पायाला दुखापत झाली आहे. त्याच्यानंतर विजय शंकर बाहेर गेला आणि एकदम रिषभ पंत संघात आला आणि एकदम चार नंबरला Batting करू लागला. या सगळ्या गोष्टी संघ व्यवस्थापनाने स्वतःच्या मनासारख्या केल्या, त्याचा फटका संघालाही सहन करायला लागलेला आहे आणि आता तो विराट कोहलीला सुद्धा सहन करायला लागतोय. याचं कारण असं आहे की तुम्ही बाकी सगळं जिंकताय पण तुम्ही I C C टुर्नामेंटमध्ये चांगलं करत नाही आहात, ही गोष्ट पटणारी नाही आहे.
I C C tournament यासुद्धा अखेर खूप महत्त्वाच्या असतात, कारण जागतिक स्पर्धांचं जे मोल असतं ते बायलॅटरल सिरीजपेक्षा खूप वेगळं असतं. तुम्ही जे जाणले जातात, जसं टेस्ट क्रिकेटमध्ये प्लेअर म्हणून कोण मोठा होतो, तर जो टेस्ट क्रिकेटमध्ये विकेट काढतो, जो टेस्ट क्रिकेटमध्ये धावा करतो तो प्लेअर मोठा समजला जातो. तसंच एक कॅप्टन जो असतो तो कसोटी सामने कसं जिंकतो ह्यालाही महत्त्व आहे, खूप महत्त्व आहे माझ्या लेखी. आणि त्याच्या बाबतीत विराट कोहली हा यशस्वी कॅप्टनच आहे. परंतु वन डे आणि टी ट्वेंटीच्या बाबतीत त्याला व्यवस्थित संधी मिळालेली होती आपलं मेटल प्रूव्ह करायची, आणि त्या मानानं त्याला यश I C C टुर्नामेंटमध्ये मिळालेलं नाही आहे म्हणून. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की वर्कलोड बॅलन्स हा जर का बॅट्समन आणि बॉलरचा तुम्ही मॅनेज करताय तर कॅप्टनचा नको का मॅनेज करायला? गेल्या काही वर्षांमध्ये म्हणजे खास करून दोन वर्षामध्ये ते दडपण, ते ओझं, तो ताण आणि वर्कलोड या सगळ्या गोष्टी विराट कोहलीवरच्या वाढत होत्या. तो हे मान्य करायला तयार नव्हता, परंतु त्याचा काही ना काही परिणाम हा त्याचा बॅट्समन कोहलीवर सुद्धा झालेला आहे. भारतीय संघाकरता बॅट्समन कोहली अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तो आपला प्रीमियर बॅट्समन आहे हे विसरायला नको. म्हणून निवड समिती म्हणा किंवा बी सी सी आयच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून जर का हा निर्णय घेतलेला असेल की रोहित शर्माला ही कॅप्टनशिप द्यायची, टेस्टचा कॅप्टन विराट कोहली, वन डेचा आणि टी ट्वेंटीचा व्हाईट बॉलचा कॅप्टन रोहित शर्मा, तर ती अजिबात चुकीची गोष्ट नाही आहे. रोहित शर्माला T twenty वर्ल्ड कपला अजून जवळजवळ अकरा महिने आहेत, अकरा अकरा बा सा साडेदहा अकरा महिने आहेत ऑस्ट्रेलियातल्या T twenty वर्ल्ड कपसाठी. त्याच्यानंतर तेवीस साली भारतामध्ये वर्ल्ड कप होणार आहे, त्याची ऐनवेळेला तयारी करणं हे बरोबर नाही, हे आता संघ व्यवस्थापनाला कळून चुकलेलं होतं. त्याबरोबर बी सी सी आय पदाधिकारी खास करून जय शाह, Sourav Ganguly आणि निवड समिती यांनाही कळून चुकलेलं होतं. म्हणून हा निर्णय स्वागतार्ह आहे असंच म्हणायला लागेल. रोहित शर्मा हा संघामध्ये सगळ्यांचा मित्र आहे, त्याचा जसा दरारा आहे तसं त्याच्याबद्दल प्रेमसुद्धा आहे. त्यामुळे तो आता राहुल द्रविड बरोबर एक वेगळी आखणी करेल, जी आखणी T twenty वर्ल्ड कप आणि मुख्य पन्नास ओव्हरच्या वर्ल्ड कपसाठी असेल. त्या दृष्टीने संघ बांधणी करणं, त्या दृष्टीने ज्या काही कमतरता आहेत त्या भरून काढणं, मग त्या ऑलराऊंडरच्या असू देत, स्पिन बॉलरच्या असू देत, त्या सगळ्याचा विचार करणं हे आत्तापासनं चालू करणं गरजेचं होतं. आणि तोच योग्य निर्णय मला वाटतं निवड समितीने आणि बी सी सी आयच्या पाठिंब्याने हा झालेला आहे. त्यामुळे आपण विराट कोहली टेस्ट कॅप्टन म्हणून त्याला मानवंदना देऊया, त्याची कामगिरी अजूनही अप्रतिमच आहे कॅप्टन म्हणून, हे मान्य करायला पाहिजे. परंतु वन डे आणि टी ट्वेंटीमध्ये जर का हा बॅटन विराट कोहलीनी पास टी ट्वेंटीचा केला, वन डेचा तो करत नव्हता, पण तो बॅटन त्याच्याकडनं काढून जर का पुढची धाव घेण्याकरता रोहित शर्माकडे दिलेला असला तर मला वाटतं देर आहे दुरुस्त आहे. त्यामुळे रोहित शर्मालाही शुभेच्छा देऊयात आणि विराट कोहलीलाही शुभेच्छा देतानाही म्हणूयात, मित्रा, बॅट्समन म्हणून तुझी संघाला खूप गरज आहे. टेस्ट क्रिकेटमध्ये तू सर्वोत्तम कॅप्टन आहेस, तू योग्य संघाला दिशा दाखवतोयस. वन डेमध्ये आणि टी ट्वेंटीमध्ये आता बॅट्समन म्हणून तू धमाका कर. रोहित शर्मा आणि राहुल द्रविड हे कप्तान आणि कोच म्हणून संघाला दिशा दाखवतील, हे माझं मत आहे. तुमचं मत मला जरूर कळवा आणि मुद्देसूदपणे कळवा, मी त्याची वाट बघतो. तोपर्यंत बाय बाय.